तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. संघ घेणार भाजप मंत्र्यांचा क्लास, मोदी शहा नंतर मंत्र्यांना कानमंत्र, 2 दिवस बैठक. सांगलीत आमदारांच्या दारात शक्तीपीठसाठी ठिय्या मारू, बैठकीमध्ये निर्णय, 24 जानेवारीला आंदोलन. सैफ अलीच्या घरातील कर्मचाऱ्याशी हल्लेखोराचे कनेक्शन असणे शक्य, 35 पथके मागावर, हल्लेखोर मात्र सापडेना. सैफचा मुक्काम अजून 2 ते 3 दिवस लीलावती हॉस्पिटलमध्ये. बीडमध्ये चाललंय काय? 2 सख्या भावांची हत्या तर तिसऱ्याची मृत्यूशी झुंज. आता महिला सरपंचाला मागितली लाखाची खंडणी. 10वी 12वीच्या हॉल तिकीटवर विद्यार्थ्याची जात दुरुस्तीसाठी 200 रुपयांचा भुर्दंड. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी, दबाव न घेता निपक्षपाती चौकशी करा, अजित पवार यांची मागणी. नांदेडचा बीड करायचा नाही, मुंडे बंधू भगिनी पालकमंत्री नको, ध्वजारोहण करू देणार नाही, सकल मराठा समाजाचा इशारा. अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह पैसे वसूल होणार, आदिती तटकरेंनी स्पष्टच सांगितले. 2030 पर्यंत भारताला 40% पाण्याची कमतरता भासणार, हवामान बदल परिषदेत अमेरिकन विद्यार्थ्यांचा धक्कादायक निष्कर्ष. 1000 सदस्य करा अन पक्षाचे तिकीट मिळवा, उमरेडच्या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची ऑफर. 10वी 12वीचे निकाल 15 मे पर्यंत, पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern. खळबळजनक, शाहरुखच्या मन्नत बंगल्यातही अज्ञाताकडून घुसखोरीचा प्रयत्न, सैफवर हल्ला करणारा हाच तो, पोलिसांचा संशय. वाल्मिकचे पिंपरी चिंचवडमध्ये 4 कोटींचे फ्लॅट, उद्योगनगरीतील वाकडमध्ये गुंतवणूक, पत्नीच्या नावेही खरेदी. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारी ते 4 एप्रिल दरम्यान, 1 फेब्रुवारीला सादर होणार अर्थसंकल्प. शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबई महापालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढणार, 50 जास्त जागांवर उमेदवार देण्याची तयारी. कृषी मंत्री म्हणून घेतलेले धनंजय मुंडेंचे निर्णय वादात, हायकोर्टाकडून गंभीर दखल, स्पष्टीकरणाचे निर्देश. दिल्लीत आयुष्यमान भारत योजनेवर बंदी, उच्च न्यायालयाच्या आदेशाला सुप्रीम कोर्टाकडून अंतरिम स्थगिती. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना 14 वर्षांचा कारावास, अल कादिर ट्रस्ट घोटाळा प्रकरणी कोर्टाची शिक्षा, बुशरांनाही 7 वर्षे तुरुंगवास. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.